प्रियांनो, आत्म्याच्या फळामध्ये पहिली प्रीती, दुसरी शांती आणि तिसरा आनंद आहे. जोपर्यंत अमालेकी लोक जिवंत राहतील तोपर्यंत इस्रायल लोकांना शांती राहणार नाही. यामुळे देवाने सांगितलं की तुम्ही अमालेक्यांचा पूर्णपणे नाश करून टाका. जोपर्यंत ते या भूतलावर राहतील तुम्हाला शांती राहणार नाही. ते तुमच्या शांतीचे शत्रू असल्यामुळे तुम्ही त्यांना पूर्णपणे नष्ट करा. प्रियांनो, याच गोष्टीबद्दल परमेश्वराने कलस्सैकरांस पत्र 3 अध्याय 5व्या वचनात सांगितलं, जी अशुद्धता आहे व व्यभिचार आहे व कामुकता आहे व वाईट वासनेला तसंच धनाच्या लोभाला तुम्ही मारून टाका. या गोष्टी तुमच्यात राहता कामा नयेत. दावीद एक आत्मिक असा महान व्यक्ती होता. तो प्रार्थना योद्धा होता, तो एक स्तोत्रकर्ता होता, तो युद्धात वीर होता, तो नम्र व्यक्ती होता, तो चांगला मित्र होता व देवाच्या मनासारखा तो होता. एवढे चांगले अद्भुत असे आत्मिक जे गुण आहेत ते दाविदाच्या जीवनामध्ये होते. पण प्रियानो, दाविदाच्या जीवनात अशी एक वेळ आली जो शारीरिक वासनांमध्ये पडला आणि अशा वेळेत दाविदाने एक भयंकर असं पाप केलं. त्याने आपल्या सैनिकाच्या पत्नीसोबतच व्यभिचार केला. पहा शमूएलाचे दुसरे पुस्तक अध्याय 11 त्यातील 5वे वचन. त्या स्त्रीला गर्भ राहिला तेव्हा तिने दाविदाला निरोप पाठवला की मी गरोदर आहे. प्रियांनो, पापाचं फळ बाहेर पडलं. जसंच ते पापाचं फळ बाहेर आलं, ही बातमी कानावर आल्यावर तो थरथर कापू लागला. तेव्हा त्याचं हृदय धडधडू लागलं. पाप हे मनुष्यामध्ये भीती उत्पन्न करत असतं, हे तुम्ही कधी विसरू नका. 2-3 महिने निघून गेल्यानंतर देखील दावीद आपलं पाप कबूल न करता ते लपवून ठेवण्याचा प्रयत्न करत होता. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, मी पुन्हा सांगत आहे, समजा रस्त्याने तुम्ही चालत असताना तुम्ही पडले तेव्हा तुम्ही लगेच काय केलं पाहिजे? उठलं पाहिजे. जर तुम्ही पापामध्ये पडले तर तुम्ही लगेचच काय केलं पाहिजे? उठलं पाहिजे. देवासमोर जाऊन पश्चाताप करून देवाच्या समोर ते जे पाप आहेत ते कबूल करायचे आहेत. जर तुम्ही पाप कबूल कराल तर, ते लपवून न ठेवता ते कबूल कराल तर तेव्हाच तुमचं बरं होईल. येणाऱ्या मोठ्या संकटापासून तुम्ही वाचू शकाल. तेव्हा तुम्हाला येणाऱ्या दंडापासून सुटता येईल, त्यापासून तुम्हाला वाचता येईल. आदामा, जे फळ खाऊ नको अशी आज्ञा केली ते खाल्लंस का? देवाने हा प्रश्न केल्यावर आदामाने म्हटलं पाहिजे होतं, हो देवा, मी खाल्लं आहे, माझ्याकडून चूक झाली, देवा तू मला क्षमा कर. कदाचित तो असं बोलेल या विचारानेच देवाने विचारलं, आदामा, मी मनाई केलेलं फळ तू खाल्लंस का? एक प्रश्न येथे उठतो, आदामाने फळ खाल्लं हे देवाला माहीत होतं की नाही? सांगा. माहिती होतं. जर माहिती होतं तर देवाने आदामाला, आदामा तू कसा माणूस आहेस, ज्याची मनाई केली ते फळ का खाल्लंस, असं बोललं पाहिजे ना प्रियांनो. पण तो नाही बोलला. आदामा, आदामा, जे फळ खाऊ नको अशी मी आज्ञा केली ते तू खाल्लंस का? असा प्रश्न देवाने का केला माहीत आहे? हो, मी ते खाल्लं असा तो बोलेल यासाठी. बापा, मी फळ खाल्लं आहे, मला तू क्षमा कर, कदाचित असं बोलेल व क्षमा मागेल असं म्हणून. प्रिय भाऊ आणि प्रिय बहिणींनो, माझा जो देव आहे तो प्रेमळ देव आहे. तो प्रेमळ देव आहे, यामुळे तुम्हाला शिक्षा करण्या अगोदर तो तुम्हाला अगोदर एक संधी देईल यासाठी की तुम्ही क्षमा मागावी. तुम्हाला दंड देण्या अगोदर तो तुम्हाला एक संधी देईल. कशासाठी? कारण तुम्ही आपली चूक लपून न ठेवता ती कबूल करावी यासाठी. आदामा, जे फळ खाण्याची मी मनाई केली ते तू खाल्लंस का? अशा प्रकारे देवाने का विचारलं याचं कारण माहीत आहे. देव एक संधी देऊ इच्छित होता की त्याने आपले पाप कबूल करावे. कायना, तुझा भाऊ कोठे आहे? काय देवाला माहिती नव्हतं का की कायनाने हबेलाला मारून टाकलं आहे? माहिती होतं. जर माहिती होतं तर देवाने, कायना, तू हे असं कृत्य का केलंस, का तुझ्या भावाला तू मारून टाकलंस, असं विचारलं पाहिजे होतं ना? पण त्याने नाही विचारलं. कायना, तुझा भाऊ कोठे आहे? देवाने तर आजपर्यंत कधीच माझ्या भावाविषयी विचारलं नाही, पण आज विचारत आहे याचा अर्थ त्याने पाहिलेला आहे. परमेश्वरा, कृपया मला क्षमा कर. तू माझ्या अर्पणाचा स्वीकार केला नाहीस, केवळ माझ्या भावाचंच अर्पण तू स्वीकारलंस, यामुळे मी रागावलो आणि मी संतापाने भरून माझ्या भावाला मारून टाकलं, मला क्षमा कर बापा. कदाचित अशी क्षमा मागेल, पण त्याने नाही मागितली. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, साधारणपणे परमेश्वर एखाद्या मनुष्याला दंड देण्याच्या अगोदर त्या व्यक्तीला तो निश्चितपणे पश्चातापाची संधी देतो. नामानाने जेव्हा येऊन अलीशाकडे जाऊन आपले कोड बरे व्हावेत यासाठी जेव्हा त्याने विनंती केली, अलीशा बोलला, तू जा आणि यार्देनेत डुबकी लाव. तेव्हा नामानाने यार्देन नदीत जाऊन 7 वेळा डुबकी लावली, तेव्हा त्याचे कोड शुद्ध झाले आणि लगेच त्याचं शरीर लहान बालकांप्रमाणे झालं. तेव्हा नामान परत आला आणि अलीशाला काही भेटी देऊ लागला, पण अलीशाने त्या भेटी न घेता तू सुखाने जा असं तो बोलला. जेव्हा नामान तेथून जाऊ लागला तेव्हा अलीशा जवळ एक सेवक होता, त्याचं नाव काय होतं सांगा? गेहेजी.
नामानाने आणलेल्या भेटवस्तू त्याने पाहिल्या होत्या. अलीशाने त्याला नकार दिला हे त्याने ऐकलं. अलीशाचं नकार देणं जेव्हा गेहजीने ऐकलं तेव्हा हा सेवक नेहमी सेवा सेवा एवढंच बोलत असतो, पैसा कसा कमवायचा त्याला माहिती नाही, याला धन मिळवणं अजिबात जमतच नाही, असं म्हणून त्याने काय केलं माहीत आहे? नामान चाललेला असताना गेहजी त्याच्या मागून पळाला. पाठीमागून पळत असताना नामाना, नामान बोलला, रथ थांबवा, मला वाटतं अलीशाचा सेवक आपल्या मागे येत आहे. त्याचे शब्द ऐकून त्याने रथ थांबवला. हा मी आहे, मी अलीशाचा शिष्य गेहजी आहे. हो हो गेहजी, ये ये. काय झालं? माझे स्वामी संदेष्टे अलीशा यांनी पाठवलं आहे. का, कशासाठी पाठवलं आहे? तुमच्याकडून काही भेटवस्तू घेण्यास सांगितले आहेत व काही वस्त्र त्यांनी मागवले आहेत. अरे अरे, एकच जोडी कशाला, दोन जोड्या घेऊन जा. तुला जितकं पाहिजे तितकं दुप्पट घेऊन जा. त्या महान दासाच्या जीवनामध्ये कशाचीही कमी पडू नये ही माझी जबाबदारी आहे. हे घे, घेऊन जा, असं त्याला सांगून त्याने गेहेजीला जितकं मागितलं त्याच्या दुप्पट दिलं. आणि गेहेजीने काय केलं? त्या सर्वच्या सर्व भेटवस्तू तो घेऊन गेला आणि सर्व नेऊन त्याने लपवून टाकल्या. आणि जसं काही घडलंच नाही असा अलीशा समोर आला. पहा राजेंचे दुसरे पुस्तक अध्याय 5 त्यातील 23 वचन. नामान म्हणाला, कृपा करून 2 किक्कार घे. त्याने आग्रह करून 2 किक्कार चांदीच्या 2 थैल्या बांधून 2 पोशाखांसह आपल्या 2 सेवकांच्या खांद्यावर ठेवल्या. हे सर्व घेऊन ते त्याच्या पुढे चालले. तो टेकडी नजीक येऊन पोहोचला तेव्हा त्याने त्या वस्तू त्यांच्या हातून घेऊन आपल्या घरी ठेवून दिल्या आणि त्या माणसांना जा म्हणून सांगितले. मग ते निघून गेले. त्याप्रमाणे तो आत जाऊन आपल्या धन्यापुढे उभा राहिला. अलीशा त्याला म्हणाला, गेहजी, तू कोठून आलास? काय विचारलं? तू कोठून आलास हे विचारलं. प्रियांनो, खरं पाहता अलीशाला गेहजी कोठे गेला होता हे माहिती होतं किंवा नाही? सांगा, बोला. माहिती होतं. गेहजी, तू कोठून आला आहेस असं विचारलं म्हणजे याचं कारण माहीत आहे. परमेश्वर देव अलीशाद्वारे गेहजीला एक संधी देत होता. स्वामी, तुम्ही एवढं स्पष्टपणे मला कोठून आला असं विचारत आहात म्हणजे याचं कारण निश्चित मी काय चुका केल्या त्या सर्व देवाने तुम्हाला प्रगट केल्या आहेत. मी नामानाकडे जाऊन थोड्याशा भेटवस्तू घेऊन आलो आहे असं तो कदाचित कबूल करेल. तू कोठून आलास हे विचारलं, पण गेहजीने कबूल केलं? केलं नाही. तो काय बोलला? गेहजी, तू कोठून आलास? त्याने म्हटले, आपला दास कोठेही गेला नव्हता. काय बोलला? कोठेही गेलो नव्हतो. किती निडरपणे खोटं बोलत आहे पहा.
आदामा, काय तू ते फळ खाल्लंस का? हो देवा, मी खाल्लं. तो कबूल करत नाही. तर तू जी ही स्त्री मला दिलीस, त्या स्त्रीने, तिने मला हे फळ खावयास दिलं आहे. खरं ही स्त्री तू मला दिली नसती तर बरं झालं असतं. इनडायरेक्टली तो कोणावर ब्लेम लावत आहे? हो ना, विनाकारणच ही स्त्री तू मला दिलीस, तिने ते फळ दिलं, मी खाल्लं. मी खाल्लं म्हणजे याचं कारण ते तिने दिलं आहे व त्या स्त्रीला तूच मला दिलेलं आहेस. असं इनडायरेक्टली तो कोणाला दोष लावत होता? पाप जे आहे ते कबूल करण्याच्या ऐवजी तो त्याला लपवण्याचा प्रयत्न करू लागला. कायना, तुझा भाऊ कोठे आहे? काय मी काय माझ्या भावाचा राखणदार आहे का? तू मला का विचारतोस? गर्व. आपली चूक कबूल करण्यासाठी देवाने त्याला एक संधी दिली, पण त्याने ती केली नाही, तर लपवण्याचा प्रयत्न केला. लक्ष देऊन ऐका. आपली चूक कबूल करण्यासाठी देवाने आदामाला एक संधी दिली, पण त्याने लपवण्याचा प्रयत्न केला. आपली समृद्धी त्याने गमावली, देवाचं सानिध्य त्याने गमावलं, आपला आनंद त्याने गमावला, जीवनातील शांती त्याने गमावली व आपल्या सर्व आशीर्वादांना गमावून तो शेवटी तिकडे जाऊन कोठे पडला? काटे कुसळे आणि रानामध्ये जाऊन तिकडे पडला. काटे कुसळ्यांमध्ये पडला. कष्ट करेल तेव्हाच भाकर खाण्यास मिळेल अशी परिस्थिती उद्भवली. प्रियांनो, ही परिस्थिती झाली. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, लक्षात येत आहे का? जेव्हा आपण आपल्या आयुष्यामध्ये पाप कबूल न करता ते लपवून ठेवतो तेव्हा गंभीर परिणामांचा सामना आपल्याला करावा लागतो. नंबर 2, कायना, तुझा भाऊ कोठे आहे? काय मी त्याचा राखणदार आहे का? कायनाला नाही तर कोणाला माहीत होतं? त्यानेच तर मारलेलं होतं ना. मला काय माहिती, मला का विचारतोस? मी काय माझ्या भावाचा राखणदार आहे का? हो, प्रत्येक मोठा भाऊ हा लहान भावाचा राखणदारच आहे. प्रत्येक मोठी बहीण आपल्या लहान बहिणीची राखणदारच असते, हे तुम्ही विसरू नका. वडिलांनंतर लहान भावांची जबाबदारी मोठ्या भावांवरच असते व आईनंतर लहान बहिणीची जबाबदारी मोठी बहीण म्हणून तुमची आहे. माझ्या भावाचं मला काय करायचं, माझ्या बहिणीचं काही हो मला काय करायचं, असं तुम्ही बोलून चालणार नाही. आज कोणीही जबाबदारी घेऊ इच्छित नाही. न पती आपली जबाबदारी घेत आहे आणि न पत्नी जबाबदारी घेत आहे, न आई जबाबदारी घेत आहे आणि न वडील जबाबदारी घेत आहे. त्यामुळेच मुलं मार्ग भरकटत चालले आहेत. मोठा भाऊ जबाबदारी घेत नाहीये, मोठी बहीण जबाबदारी घेत नाही, त्यामुळे लहान भाऊ आणि बहिणी बिघडत आहेत. यामुळे जबाबदारी घ्या, ते तुमचं कर्तव्यच आहे. कायना, तुझा भाऊ कोठे आहे? मी काय त्याचा राखणदार आहे का? तू मला काय विचारतो, मला काय माहिती? जेव्हा कायनाने असं उलट उत्तर दिलं, ज्याने आपलं पाप कबूल न करता ते लपवण्याचा प्रयत्न केला, त्या कायनाचं काय झालं माहीत आहे? तो एक भटकणारा बनून राहिला. कोणताही उद्देश नाही, कोणती दिशा नाही, कोणतं घर नाही. अशा प्रकारे एक परागंदा मनुष्य बनून त्याला फिरावं लागलं. गेहेजी, तू कोठून आलास? मी तर कोठेही गेलो नव्हतो. तुम्ही असे एवढे का रागावला आहात? मी कुठे गेलो होतो?
चूक कबूल करण्याच्या ऐवजी त्या गेहजीने आपली चूक लपवण्याचा प्रयत्न केला. मग काय घडलं? पहा कोणतं फळ मिळालं. तो त्याला म्हणाला, तो पुरुष तुला भेटण्यासाठी आपल्या रथावरून उतरून मागे फिरला तेव्हा माझे लक्ष तिकडे गेले नव्हते काय? चांदी, वस्त्रे, जैतुनाची बागे, द्राक्षांची मळे, शेरडे, मेंढरे, गुरेढोरे, दासदासी घेण्याचा हा समय आहे काय? जेव्हा तू त्या नामानाच्या रथापाठीमागे धावत होतास तेव्हा, जेव्हा तो पुरुष तुला भेटण्यासाठी आपल्या रथावरून उतरला गेहजी, तेव्हापासून तेथे घडलेलं सर्व काही मला ठाऊक होतं. तुमच्या दोघांमध्ये झालेलं बोलणं मला माहिती आहे. तू नामानाकडून कोणकोणत्या वस्तू नेऊन आपल्या घरात ठेवल्या हे सर्व मला ठाऊक आहे. एका संदेष्ट्यालाच आपल्या शिष्याविषयी सर्व काही समजलं आहे तर मग देवाबद्दल काय आहे एकदा जरा विचार करा. देवाविषयी कसं असेल? प्रिय भाऊ आणि बहिणींनो, माझा देव प्रभू येशू ख्रिस्त तुम्ही कोठे जात आहात ते पाहत आहे. कोणाकडे जात आहात हे तो पाहत आहे. कोणासाठी जात आहात पाहत आहे. का जात आहात हे तो पाहत आहे. कशासाठी जात आहात पाहत आहे. काय करत आहात हे तो पाहत आहे. प्रियांनो, जेव्हा आम्ही नैना गार्डन्स, मेट्रो गार्डन्स या ठिकाणी होतो तेव्हा ऑफिसमध्येच केवळ एकाच खोलीमध्ये माझी पत्नी, माझे दोन्ही मुलं, आम्ही सर्वजण एकाच ठिकाणी राहत होतो. त्या एका खोलीतच झोपत होतो. एक दिवस मध्यरात्री 3 वाजता मी उठलो. आमचं ते ऑफिस समोरच होतं. मी 3 वाजता उठलो व सरळ ऑफिसमध्ये गेलो. तेव्हा एक मुलगा ऑफिसमध्ये तो 3 वाजता काहीतरी काम करत होता. मी जेव्हा सरळ पाठीमागून जाऊन उभं राहून पाहिलं तेव्हा तो एका मुलीसोबत चॅटिंग करत होता. मी मागे आहे हे त्याला माहिती नव्हतं. थोडा वेळ झाल्यानंतर त्याने पाठीमागे पाहिलं. 3 वाजता रात्रीला मी एका मुलीशी चॅटिंग करत आहे हे पास्टरांना कोणी सांगितलं असेल? ते झोपेतून कसे उठले आणि पाठीमागे येऊन उभे कसे आहेत? तो मुलगा काय बोलला माहीत आहे? माझ्या आयुष्यात मी कधीही कोणत्या मुलीशी चॅटिंग केली नाही. मी आयुष्यात फर्स्ट टाइम ही अशी चॅटिंग करत आहे. पण तुम्हाला कसं समजलं तो चॅटिंग करत आहे मला माहीत नव्हतं. पण देवाने मला झोपेतून उठवलं व ऑफिसमध्ये चाललेली जी चूक होती ती त्याने मला दाखवली.
हे मी एक उदाहरण म्हणून सांगतो. प्रिय भाऊ आणि प्रिय बहिणींनो, ज्या मनुष्यामध्ये परमेश्वराचा आत्मा वास करत असतो त्याला सर्व काही समजून येत असतं. एलिशा त्याला म्हणाला, तू पाप केलंस, पापाचं जे धन आहे लबाडी करून ते धन तू जेव्हा घेण्याचा प्रयत्न करत होतास तेव्हा काय माझ्या आत्म्याने तुला तिकडे पाहिले नाही का? सोने किंवा मग रुपे, जैतुनाचे मळे किंवा दास दासी घेण्याचा हा समय आहे का? जो कोडाचा आजार नामानाला सोडून निघून गेला आहे तोच कोडाचा आजार तू केलेल्या या पापामुळे तुला, तुझ्या मुलांना व तुझ्या येणाऱ्या पिढ्यांच्या पिढ्यांना कायम स्वरूपी लागलेला राहील असा अलीशाने श्राप दिला. काय घडलं माहीत आहे प्रियांनो? चला पाहू. पहा 27 वचन. तर नामानाचे कोड तुला व तुझ्या संतानाला निरंतर लागून राहील. तेव्हा तो बर्फासारखा पांढरा कोडी होऊन त्याच्या पुढून चालता झाला. गेहजीच्या बाबतीमध्ये काय घडलं माहीत आहे? त्याने ज्या दिवशी चूक केली त्याच दिवशी तो कोडांचा आजार त्याला लागला. हो म्हणाल किंवा नाही? हो म्हणता किंवा नाही? त्याच दिवशी लागला किंवा त्यानंतर लागला? बोला. नाही प्रियांनो, त्या दिवशी नाही लागला. बऱ्याच काळापासून ते पाप वाढत चाललेलं होतं. खरा विषय तुम्ही लक्ष दिलं नाही. हा जो भाऊ आहे त्याने लबाडी करून सेवेच्या नावाखाली तो फसवणूक करून पैसा कमवत चाललेला होता. त्याने काय काय कमावलं त्याची लिस्ट अलीशाने दिली आहे. चला पाहूया ती लिस्ट काय आहे. 26वे वचन पहा. पहा तिसऱ्या लाईन पासून. चांदी, वस्त्रे, जैतुनाची बागे, द्राक्षाचे मळे, शेरडे मेंढरे, गुरे ढोरे, दास दासी घेण्याचा हा समय आहे काय? हॅलो ब्रदर्स, तुमचं अकाउंट खूप मोठं आहे. ऐकत आहात का? किती कमावलेलं होतं या गेहजीने? आणि अलीशा जेव्हा शुनेम नामक प्रांतात गेला होता तेव्हा खाण्यासाठी अन्न देखील नव्हतं, तो त्रस्त झालेला होता. शुनेम नावाच्या नगरामध्ये राहणारी एक स्त्री अलीशाला घरात बोलावून त्याला जेवण देत असायची. पण अलीशा सोबत असणारा दास तो खूप कमाई करत होता. त्याने खूप कमाई केली प्रियांनो. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, या गेहजीने बऱ्याच काळापासून एवढी मोठी जी लिस्ट आहे तेवढी कमाई केली. खूप पूर्वीच पेरलेलं ते पापरूपी बी आत्ता या वेळेला उगवलेलं आहे. कृपया ऐका.
देवाने गेहेजीला देखील संधी दिली होती प्रियांनो. गेहेजी, तू कोठून आला सांग, मी कोठे गेलो स्वामी? लबाडी केली. त्याने आपलं पाप लपवलं. कायना, तुझा भाऊ कोठे आहे? मला काय माहिती? तोही पाप लपवू पाहत होता. आदामा, काय तू ते फळ खाल्लंस का? जी स्त्री तू मला दिलीस तिने मला ते खाण्यास दिलं. त्याने पाप लपवू पाहिलं. पाप लपवणाऱ्या आदाम आणि हवेने सर्व काही गमावून टाकलं, आपली समृद्धी गमावली. ज्या कायनाने पाप लपवलं तो भटकणारा बनला. आज कायनाची संतती या भूतलावरती कोठेही दिसून येत नाही. गेहेजीने पाप कबूल न करता ते लपवण्याचा प्रयत्न केल्याने त्याने कोडाचा आजार ओढावून घेतला. तो केवळ त्याच्या एकट्यावरच आला नाही. प्रिय भाऊ आणि बहिणींनो ऐका, जर तुम्ही पाप लपवण्याचा प्रयत्न करत बसाल तर त्याचा दंड तुम्हाला एकट्यालाच मिळणार नाही, तर त्या दंडाचं प्रतिफळ तुमच्या नंतरच्या पिढ्यांनाही व त्यानंतर येणाऱ्या पिढ्यांच्या पिढ्यांना देखील ते प्रभावित करील हे विसरू नका. त्या झाडाचं फळ खाऊ नका, जर तुम्ही खाल तर त्या दिवशी तुम्ही मराल, अशी आज्ञा देवाने आदाम आणि हवा यांना दिली. त्यांनी ते फळ खाल्लं की नाही? खाल्लं. परिणाम काय घडला? ते एकटे मेले का, किंवा आपल्यालाही मरावं लागणार आहे? बोला, जोराने सांगा. ते मरण आपल्या जीवनात देखील आलं. कशामुळे? आदाम आणि हवा यांना देवाने श्राप दिल्यानंतर हवा आदामाच्या द्वारे ती काय झाली? ती गर्भवती राहिली. तिच्या गर्भामध्ये आदामाचा पहिला पुत्र तो श्रापित झाला. जेव्हा देवाने हवेला श्राप दिला, हवेचा गर्भ देखील श्रापित झाला. त्या गर्भातून निघणारा प्रत्येक मुलगा श्रापित झाला. जेव्हा तिला मरण आलं आहे तर तिच्या गर्भातून येणाऱ्या प्रत्येक मुलाला देखील मरावं लागणार. हवेच्या द्वारे जन्मलेले आपण देखील मरण पाहत आहोत. या मरणाचं कारण काय आहे माहिती आहे? हवेने केलेली त्या दिवशीची चूक. त्या दिवशी जर त्यांनी आपली चूक कबूल करून पश्चाताप केला असता तर परमेश्वराने दुसरा काहीतरी मार्ग काढला असता, त्याने दया दाखवली असती. पण नो, हवेने केलेल्या त्या पापामुळे हवेच्या वंशजांमध्ये मरण आलं. गेहजीने केलेल्या पापांमुळे गेहजीच्या पिढ्यानपिढ्या कायमस्वरूपी कोडाचा आजार आला. पाप लपवून ठेवणं हे चांगलं नाही आहे प्रिय भाऊ आणि बहिणींनो. तुम्ही आपलं पाप कबूल करून सोडून द्याल तर तुमच्यावर दया करण्यात येईल. दाविदाने केलेलं पाप कबूल न करता जेव्हा त्याने लपवलं तेव्हा त्याने आपले 4 मुलं गमावले. त्याचे 4 पुत्र मृत्युमुखी पडले व अनेक संकट त्याच्या आयुष्यात आले. आपण शांतीने जगावं ही देवाची इच्छा आहे, तर शांतीने जगण्याकरिता जी आत्मिकता पाहिजे ती आत्मिकता आपण मिळवली पाहिजे. पण आपण वाईट कृत्य करून पापाच्या मार्गाला जाऊन जर आपण आपले जे पाप आहेत ते लपून ठेवण्याचा प्रयत्न करत राहू तर ते कबूल न करता तुम्ही लपून ठेवाल तर केवळ तुम्हालाच दंड मिळणार नाही, तर तुमच्या मुलांसाठी आणि त्यांच्या पिढ्यांसाठीही तुम्ही एक श्रापाचं कारण बनाल.
समजा गेहजीचा कुणी नातू आहे आणि त्या नातवाकडे जाऊन, अरे हा कोडाचा आजार तुला कसा झाला असं जर विचारलं तर तो म्हणेल, काय सांगायचं ब्रदर, आमच्या आजोबांनी केलेलं पाप आहे. काय केलं होतं त्यांनी? चांगली सेवा केली पाहिजे होती, परंतु सेवेच्या नावाखाली अधर्माने फसवणूक करून कमाई करण्यास त्यांनी सुरुवात केली. यामुळे ते श्रापित झाले आणि आज त्यांचा श्राप आमच्यावर आला. नाहीतर या वयात मला असे कोड झाले असते का? गेहजीचे मुलं, त्याचे नातू आणि त्याचे सर्व पिढ्यांच्या पिढ्या त्यांना कोड भोगावे लागले असतील. का माहीत आहे? त्यांच्या पूर्वजाने केलेल्या त्या पापामुळे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमच्या नंतर येणाऱ्या पिढीतील लोकांनी तुमच्या पापाबद्दल कधीही बोलू नये, तर तुम्ही केलेल्या प्रार्थनेविषयीच त्यांनी सांगितलं पाहिजे. तुम्ही जगलेल्या पापमय जीवनाविषयी त्यांनी कधीही स्मरण करू नये, तर तुम्ही जे पवित्र जीवन जगला आहात त्याचं त्यांनी स्मरण केलं पाहिजे. आज तुम्ही एक निर्णय घेणार का? देवाकडे प्रार्थना करणार का? देवा, माझं जीवन माझ्या मुलांसाठी, माझ्या नातवांसाठी, येणाऱ्या पिढ्यांसाठी आणि पिढ्यानपिढ्यांसाठी आशीर्वादित बनावं, गेहजीप्रमाणे श्रापाचं कारण बनू नये यासाठी तू सहाय्य कर. मी केलेलं प्रत्येक पाप मी कबूल करत आहे व याच वेळेला सोडून देत आहे. काय अशी क्षमा मागून तुम्ही प्रार्थना करणार का? किंवा ज्या पापाच्या स्थितीत आहात त्या स्थितीमध्ये तुम्ही राहणार आहात, ती तुमची मर्जी. चला प्रार्थनेमध्ये सहभागी होऊया. सर्व मिळून प्रार्थना करू. महान व अतिपवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, जो आपले अपराध झाकून ठेवतो त्याचं भलं होत नाही, तर जो ते कबूल करतो व सोडून देतो त्याच्यावरती दया होते. देवा, आजचं वचन आम्ही ऐकलं आहे. या वेळेला आम्ही आमचे पाप कबूल करत आहोत. देवा, आमच्या जीवात्मा शरीरामध्ये पाप घडत आहे हे अगदी सत्य आहे. कोणत्या गोष्टीमध्ये आम्ही मार्गात भरकटत आहोत, तुला दुःखी करत आहोत, पापी जीवन जगत आहोत हे तुला ठाऊक आहे बापा, व आम्हालाही ते ठाऊक आहे. देवा, आम्ही सर्व पापांची तुला कबुली देत आहोत. तू आमच्यावरती दया कर आणि कृपा करून तू आम्हाला क्षमा कर. येशू, तुझ्या बहुमूल्य रक्ताच्या द्वारे आम्हाला धुवून तू आम्हाला शुद्ध कर व पापासाठी आम्ही मेलेले आहोत असं जीवन जगावं यासाठी तू सहाय्य कर. देवा, आदामाप्रमाणे, कायनाप्रमाणे आणि गेहजीप्रमाणे येणाऱ्या वंशजांसाठी श्राप सोडून आम्ही कधीही जाता कामा नये. देवा, जेव्हा ते आमचं स्मरण करतील त्यांना आनंद वाटावा. धार्मिकाच्या स्मरणाने देवा लोकांना आनंद होतो. देवा, आमच्यानंतर ज्या पिढ्या येणार आहेत त्यांनी जेव्हा आमचं स्मरण करतील तेव्हा आमच्याद्वारे त्यांना आशीर्वाद मिळाला पाहिजे. देवा, आमच्या आत्मिकतेविषयी, आमच्या सेवा कार्याविषयी आणि आमच्या प्रार्थनेच्या जीवनाविषयी जेव्हा ते स्मरण करतील त्यांना भरपूर असा आशीर्वाद मिळावा. असे आशीर्वाद देवा येणाऱ्या सर्व पिढ्यांसाठी आम्हाला ठेवून जाता यावेत एवढी मोठी कृपा तू आम्हावर कर. येशूच्या पवित्र नावाने ही प्रार्थना मागत आहोत बापा, आमेन.
Address: Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.